फाल्गुन महिना म्हणजे संभाजी महाराजांच्या बलिदानाचा हा महिना. याच महिन्यामध्ये त्या हरामखोर औरंगजेबानं आपल्या संभाजी महाराजांच्या हलाल करून धर्मांतरणासाठी जोर दिला होता. महाराजांनी त्याच्या विचारांचा विरोध करून त्याच्या विचारसरणीला त्या ठिकाणी हरवलं. आणि याच महिन्यात अशफाक पटेल नावाचा एक भडवा संभाजी महाराजांवर, शिवाजी महाराजांवर अभद्र टिप्पणी करतो करतो. विशेष म्हणजे हीच जर एखाद्या हिंदूकडनं चुकी झाली असती तर कदाचित कायद्याने आग लावून टाकली असती, त्या लोकांनी पूर्ण शहराला आज वेठीत धरलं असतं. पण हे संभाजी महाराजांवर त्यांनी टिप्पणी केली म्हणून आज सर्व हिंदू हिंदू सोडा प्रशासनही या गोष्टीत जास्त दखल घेत नाही आहे. मी प्रत्येक हिंदूंना फक्त एक विनंती करतो की आपलं कर्तव्य आहे, आज आपण ज्यांच्यामुळे जीवन जगतोय आणि त्यांच्यावर जर असे प्रश्न किंवा त्यांच्यावर जर अशी अभद्र टिप्पणी होत असेल तर प्रत्येक धारकरी, प्रत्येक बजरंगी आज मैदानात उतरेल. आज आम्ही कायद्याच्या माध्यमातून कायद्याचा मान सन्मान ठेवून आज निवेदन दिलंय आणि आम्ही कायद्याचा मान ठेवून आज कायद्याच्या बाजूनं जातोय. पण येत्या चोवीस तासात जर काही प्रतिक्रिया जर कायद्याकडनं नाही भेटली तर येत्या चोवीस तासामध्ये आज प्रत्येक बजरंगी, प्रत्येक धारकरी हा मैदानात उतरेल आणि आम्ही आमच्या छत्रपती शासनाच्या माध्यमातून या हरामखोराचा न्याय करू. जय श्रीराम.
जय जय श्रीराम, जय श्रीराम.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येक भारतीयाचे आराध्य दैवत आहे आणि त्यांच्याविषयी जामनेर येथील एक रहिवासी अशफाक अहमद पटेल याने फेसबुकवर एकदम खालच्या स्तरावर टीका आणि कमेंट केल्या. कुठल्याही महापुरुषाबद्दल, तो कुठल्याही धर्माचा असो, जातीचा असो, त्याच्याविषयी अशा टीका कोणीही सहन करू शकत नाही. त्यामुळे त्याच्यावर योग्य ती कार्यवाही करावी याची आम्ही विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, बजरंग दल आणि इतर सर्व सामाजिक हिंदू संघटनांतर्फे जामनेर पोलीस स्टेशनला मागणी केलेली आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि समा.
जामनेर शहरामध्ये एका व्यक्तीने छत्रपती शिवाजी महाराज संभाजीराजांबद्दल फेसबुकद्वारे आक्षेपार्ह विधान केलेलं होतं. त्याबाबत आज आम्हाला निवेदन प्राप्त झालं. निवेदन प्राप्त झाल्यानंतर आम्ही सदरबाबत संशयिताला ताब्यात घेतलेलं आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून माझं जनतेला आव्हान आहे, कुठल्या प्रकारचा अनुचित प्रकार करू नका. जे काही गोष्टी होतील त्या सर्व कायदेशीर मार्गानेच होणार आहे आणि गावामध्ये शांतता राहणे हे आपल्या सर्वांचंच कर्तव्य आहे. जे काही होईल ते कायदेशीर मार्गानेच होणार आहे. आपण आरोपीला कठोरात कठोर कायद्यानुसार कारवाई करून शिक्षा देण्याचा प्रयत्न करू आपण.